जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
कोकण किनारपट्टीसह मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मागील चोवीस तासांमध्ये अंशतः ढगाळ हवामान पाहायला मिळालं, तर मराठवाडा, विदर्भात मात्र पारा चांगलाच वाढल्याचं लक्षात आलं. अकोल्या मागोमाग मालेगावातही पारा चाळीशी पार पोहोचला असून त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंशादरम्यानच्या तापमानानं नागरिकांची चांगलीच होरपळ केली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्यात पुन्हा एकदा हवामान बदल पाहायला मिळणार असून पुन्हा अवकाळीचे ढग राज्यावर दाटून येताना दिसतील. यामुळं पूर्व विदर्भाला उन्हाळी पावसाचा इशारा जारी करण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरावरून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे विदर्भाच्या पूर्व क्षेत्रात पुढचे तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा जारी करण्यात आलाय. विदर्भात प्रामुख्यानं अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. विदर्भाला मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आला असून रविवारी दक्षिण मध्य Maharashtra तही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, ज्यामुळे कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सोबतच मराठवाड्यातच धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सलग तीन दिवस उष्णतेचा मारा सहन केल्यानंतर अखेर गुरुवारी पुण्यातील तापमानात घट झाली आहे. पण ही घट क्षणिक असून पुढचे तीन दिवस मात्र इथं तापमानात वाढ होताना दिसणार आहे. हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार हवेतील बाष्पाचं प्रमाण वाढल्यामुळं तापमानात काही प्रमाणात घट होत असली तरी सरासरीपेक्षा मात्र हा आकडा अधिक राहणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.